नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज मस्त असे उपवासाचे साबू वडे बनवलेले आहेत. तर थोडीशी वेगळी पद्धत आहे, व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम पोकळ जाळीदार असे हे वडे बनवलेले आहेत. तर रेसिपीला सुरुवात करूया. एकदम कुरकुरीत आणि खमंग अशी ही टेस्ट देणारे वडे आहेत. तर महाशिवरात्र स्पेशल तुम्ही करून पहा. सुरुवात करूया. तर इथे बघा, मी अगोदर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, उपवासाचे पराठे. तर इथे मी काय केलं आहे, जे उपवासाचे पराठे बनवण्यासाठी हे पीठ बनवलं होतं त्यामध्येच मी एक वाटी साबुदाणा ॲड केलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, दोन चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ घालून हे बॅटर असं मिक्स करून व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता, हे बॅटर व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आपल्याला आता हे व्यवस्थित असे याचे वडे बनवायचे आहेत. तर एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही अगोदर मी हे पीठ बनवलं आहे त्याची व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन नक्की पहा. तर त्याच पिठाचे मस्त असे छोटे छोटे वडे बनवून पॅनमध्ये शेंगदाण्याचं तेल गरम करून छान असे हे वडे तळून घेतलेले आहेत, खरपूस असे. एकदम छान टेस्ट लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. एकदम सोपी रेसिपी आहे. आणि अगोदर मी पीठ जे बनवलं त्याची पण मी रेसिपी सांगते तुम्हाला. तर त्या पिठामध्ये मी राजगिऱ्याचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी शेंगदाण्याचा कूट, थोडंसं दही, हिरवी मिरचीची पेस्ट, मीठ आणि उकडलेले बटाटे के टाकलेले आहेत किसून. तर त्या या साहित्याचे मी मस्त असे पराठे बनवलेले आहेत, त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर त्यामध्येच आपल्याला हे वडे बनवायचे आहेत. तर फक्त यामध्ये मी साबुदाणा भिजवलेला आणि हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं जाडसर कूट ॲड केलेलं आहे, थोडंसं मीठ. तर एका वेळी दोन वस्तू तयार करता येतात याच पिठामध्ये. फक्त थोडंसं साहित्य ॲड करायचं आणि मस्त असे हे वडे तयार करायचे. तर बघा, मस्त असे खरपूस रंगावर तळून घेतलेले आहेत. तर अजून मी भरपूर असे वडे तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही महाशिवरात्रीला हे वडे व पराठे तयार करून पहा, खाल्ल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी इथे दोन व्हिडिओमध्ये हे दाखवलेलं आहे. तर तुम्ही ह्या वस्तू एका वेळी तयार करू शकता.
तर मी भरपूर असे रेसिपीज अपलोड केलेले आहेत, तर माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. आणि तुम्हाला या रेसिपी कशा वाटल्या, आवडल्या असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त असे हे उपवासाचे वडे तयार झालेले आहेत. तर मस्त असा सुगंधही पसरलेला आहे. याचसोबत मी मस्त अशी बटाट्याची भाजी आणि दही घेतलेलं आहे, थोडीशी साखर घालून. तर मस्त असे हे तयार झालेले आहेत वडे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा इथे मस्त अशी पोकळ आणि खुसखुशीत असे हे वडे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला दिसतच असेल की वडे एकदम मस्त झालेले आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.